Amaravati शहरातील दोन वेगवेगळ्या ठिकाणी देह व्यवसाय सुरू असल्याच्या गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे शाखेनं कारवाई केली. न्यू हनुमान नगर आणि शांतीनगरातील कुंटणखान्यांवर धाड टाकून मुख्य सूत्रधारांसह एकूण 11 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकानं गाडगेनगर पोलीस ठाणे हद्दीतील न्यू हनुमान नगर पॅराडाईज कॉलनीजवळ एका घरात धाड टाकली. तेथे एका महिलेकडून देहव्यापार करवून घेतला जात असल्याचं आढळलं. पोलिसांनी तेथून प्रमुख महिला सूत्रधारासह 3 तरुणींना ताब्यात घेतलं आणि आक्षेपार्ह वस्तूही जप्त केल्या. दुसऱ्या कारवाईत फ्रेझरपुरा पोलीस ठाणे हद्दीतील शांतीनगर यशोदानगरजवळ एक पुरुष व महिला घरात देह व्यापार चालवत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली. या ठिकाणी अगिल भिवाजी पवनार, एक महिला आणि ग्राहक निलेश खडसे यांच्यासह 5 महिलांना ताब्यात घेण्यात आलं. येथेही आक्षेपार्ह वस्तू जप्त करण्यात आल्या. प्राथमिक चौकशीत या आरोपींनी हे व्यवसाय अनेक वर्षांपासून चालवल्याचं स्पष्ट झालंय. आरोपींच्या मोबाईल क्रमांकांची तपासणी करून त्यांना मदत करणाऱ्या व ग्राहक असलेल्या इतर इसमांचीही चौकशी सुरू आहे.